तुम्ही जर महादेवाचे भक्त असाल तर ही महत्त्वाची गोष्ट फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही कधी लक्ष दिलंय का, प्रत्येक शिवमंदिरात शिवलिंगासमोर nandi महाराज असतात, पण का असतात हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच कधीतरी पडला असेल. तर यामागे एक खास आध्यात्मिक आणि ऐतिहासिक कारण आहे. nandi हा केवळ बैल नाही तर तो भगवान shivaचा परम भक्त आणि वाहन आहे. पौराणिक कथेनुसार nandi हा शिलाद ऋषीचा पुत्र होता, ज्याने कठोर तपस्या करून shivaचा आशीर्वाद मिळवला आणि shivaचे वाहन बनण्याचे वरदान मिळवले. nandi हा shivaच्या गणामध्ये प्रमुख आहे आणि त्याला नंदीश्वर असेही म्हणतात. तो shivaच्या द्वारपालाची भूमिका बजावतो, म्हणजेच भक्तांची प्रार्थना प्रथम नंदीकडे जाते आणि नंतर ती shivaपर्यंत पोहोचते. नंदीचे शिवलिंगाकडे एकाग्रताने पाहणे हे भक्तांना ध्यान आणि एकाग्रतेचा संदेश देतो. तो आपल्याला शिकवतो की शिवभक्ती म्हणजे समर्पण, निष्ठा आणि सेवा असं होतं. शिवलिंग समोर नंदीची मूर्ती ठेवल्याने भक्तांची शिवलिंगाकडे पाठ फिरून बसण्याची पद्धत टाळली जाते. यामुळे शिवलिंगाचा ऊर्जेचा प्रवाह अखंडित राहतो. nandi हा shivaचा ऊर्जेचा रक्षक सुद्धा आहे, म्हणूनच शिवलिंग समोर nandi असतो. तो केवळ एक मूर्ती नाही तर शिवभक्तीचे प्रतीक आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शिवभक्तांना शेअर करा, जेणे की त्यांना सुद्धा ह्या गोष्टी माहिती पडेल.